महाराष्ट्रात मागील काही महिन्यांपासून सायबर गुन्हेगारी हा चर्चेचा विषय ठरतोय. सायबर गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसतेय. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियावरील ऍप्लिकेशनच्या माध्यमातून रोज हजारो महिला, मुली याला बळी पडतायत. काहींनी तर मानसिक त्रासाला कंटाळून शेवटी आत्महत्या केल्याच्या घटनाही समोर आल्यात. अशातच आता भाजप नेत्या आणि राज्याच्या पर्यावरण मंत्री pankaja munde यांना एका तरुणाने कॉल आणि मेसेजद्वारे अश्लील शिवीगाळ केल्याची धक्कादायक बातमी समोर आल्याने सामाजिक आणि राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. या संदर्भात पंचवीस वर्षीय Amol Kale या आरोपीला मुंबई नोडल सायबर पोलिसांनी पुणे येथून अटक केली असून त्यांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. आरोपी Amol Kale हा आहे कोण? मंत्री pankaja mundeंना तो अश्लील मेसेज आणि कॉल करून का त्रास देत होता, त्याचीच माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मागील काही दिवसांपासून आरोपी Amol Kale हा मंत्री pankaja mundeंना वारंवार मेसेज आणि कॉलद्वारे अश्लील शिवीगाळ करून मानसिक त्रास देत होता. त्यामुळे मुंबईतील नरिमन पॉइंट येथील महाराष्ट्र भाजप कार्यालयातील सोशल मीडिया समन्वयक निखिल भामरे यांनी या संदर्भात मुंबई नोडल सायबर पोलिसांकडे जाऊन तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी लागलीच तपासाला सुरुवात केली. आरोपी Amol Kaleने ज्या मोबाईल नंबरवरून pankaja mundeंना कॉल आणि मेसेज पाठवले त्या नंबरच्या आधारे पोलिसांनी त्याचा ठाव ठिकाणा शोधून काढला. लोकेशन ट्रेस केल्यानंतर तो पुण्यातील भोसरी भागात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर सायबर पोलिसांनी भोसरी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या मदतीने Amol Kaleला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीने आपणच pankaja mundeंना अश्लील मेसेज व कॉल करत असल्याची कबुली दिली. आरोपीला मुंबईला जाऊन कायदेशीर अटक करण्यात आली असून त्याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या बी एन एस कलम अठ्याहत्तर आणि कलम एकोणऐंशी अंतर्गत तसेच माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या तरतुदीनुसार एफ आय आर नोंद करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याचा मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला असून फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. त्यापूर्वी त्याने आपल्या मोबाईलमधील काही मेसेज डिलीट केल्याचंही उघडकीस आलंय. आरोपी Amol Kale हा विद्यार्थी असून तो बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील रहिवासी असल्याचं समजतंय. परंतु त्याने pankaja mundeंच्या संदर्भात अश्लील भाषा का वापरली, त्याचा या वाईट वर्तनामागील नेमका हेतू काय, याचा तपास सध्या करण्यात येत असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. आरोपीवर गुन्हा सिद्ध झाल्यास तीन ते पाच वर्षांपर्यंत कारावास आणि दंडाची तरतूद आहे. दरम्यान सोशल मीडियावरील ट्रोलिंगला सेलिब्रिटी आणि नेते मंडळी चांगलीच वैतागलेली आहेत. राजकीय नेत्यांना नेहमीच ट्रोलिंगचा सामना करावा लागतो, तर कित्येक महिला राजकारण्यांना सोशल मीडियावर अश्लील भाषा वापरून टार्गेट केलं जातं. या ट्रोलिंगच्या मुद्द्यावरून मंत्री pankaja mundeंनी कडक कायदा करण्याची गरज असल्याचं वक्तव्य केलं होतं. गुरुवारी एक मेच्या दिवशी परळी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचा कोनशिला समारंभ pankaja munde यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी त्यांनी सोशल मीडियावर फेक अकाउंटवरून खोट्या स्टोरी पसरवणाऱ्या ट्रोलर्ससाठी देखील कडक कायदा व्हावा अशी अपेक्षा थेट न्यायाधीशांसमोरच व्यक्त केली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी pankaja mundeंच्या बाबतीत गंभीर प्रकरण समोर आलं.
स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्री पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज आणि कॉलद्वारे शिवीगाळ करणारा आरोपी Amol Kale हा परळी तालुक्यातीलच टोकवाडी गावचा रहिवासी आहे. त्याचं इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण झालं असून तो पुण्यातील भोसरी भागात एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो. त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची असून आई वडील रोज मजुरीचं काम करतात. त्याचे वडील छगन गंगाधर काळे हे मंत्री pankaja munde अध्यक्ष असलेल्या परळीतील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यात कामगार होते. मागील अनेक वर्षांपासून ते त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत असत. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना काही दिवसांपूर्वी चांगलाच डबघाईला आला होता. जीएसटी विभागाने वैद्यनाथ साखर कारखान्याला एकोणावीस कोटी रुपये थकीत असल्याने नोटीस बजावली होती. आता हा कारखाना ओंकार ग्रुपने चालवायला घेतल्याची माहिती मिळते, परंतु त्यापूर्वीच कारखाना आर्थिक अडचणीत असल्यामुळे आरोपीचे वडील छगन काळे यांना आपलं काम सोडावं लागलं होतं. अनेक महिन्यांपासून त्यांनी केलेल्या कामाचा पगारही कारखान्याने रखडला होता. त्या रकमेची वारंवार मागणी करूनही कारखान्यांकडून त्यांना पैसे मिळत नव्हते. त्यामुळे कुटुंबाला मोठा आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला आणि या आर्थिक कारणामुळेच वैयक्तिक रागातून छगन काळे यांचा मुलगा Amol Kale हा मागील काही दिवसांपासून पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज आणि कॉल करून शिवीगाळ करत होता. आरोपीचं मानसिक संतुलन व्यवस्थित नसल्याचीही माहिती स्थानिक सूत्रांनी दिली आहे. परंतु पोलिसांच्या चौकशीत नक्की आता काय कारण समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आरोपींमध्ये कायद्याचा कुठलाही धाक उरला नसल्याचं देखील बोललं जात आहे. कारण राज्याच्या मंत्रिमंडळातील एका महिला मंत्र्यालाच अशा वाईट प्रसंगाला सामोरे जावं लागत असेल तर सामान्य महिला किती मोठ्या प्रमाणात अशा घटनांना बळी पडत असतील, त्यांची तर एवढ्या तत्परतेने दखलही घेतली जात नाही. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात एवढी विकृत मानसिकता का तयार व्हावी, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर बघायला मिळतात. दरम्यान आता यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या सुद्धा प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.